नमस्कार मंडळी, आज आपण एका खूप जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत जो अनेकांच्या श्रद्धेशी जोडलेला आहे. नवरात्री व्रत.
हो.
आपल्याकडे जी माहिती आली ना, ती मुख्यत्वे देवी भागवत पुराणातील एका कथेवर आधारित आहे, म्हणजे ज्यात भगवान शिव आणि नारद ऋषींचा संवाद आहे.
बरोबर.
तर या स्रोतांच्या आधारे आपण जरा खोलात जाऊया की या व्रतामागची कथा काय आहे, नियम काय सांगतात आणि खरं महत्त्व काय आहे.
अगदी. आणि हे जे देवी भागवत पुराणाचं सांगितलं ना, ते महत्वाचं आहे, कारण त्यात असं म्हटलंय म्हणे की ही कथा फक्त श्रद्धेने ऐकली तरी
तरी करोडो पापं नष्ट होतात.
बापरे, हो. आणि नुसतं ऐकणं नाही, तर व्रत करणं, कथा सांगणं, यातून मग धन, धान्य, संतान सुख मिळतं असंही सांगितलंय.
म्हणजे ही केवळ एक धार्मिक विधी नाहीये तर.
नाही, त्याचे थेट परिणाम जीवनावर होतात असं मानलं जातंय यात.
बरोबर. कथेची सुरुवात होते कैलास पर्वतावर. एकदम शांत वातावरण आहे. भगवान शिव ध्यान लावून बसले आहेत आणि तिथे कोण येतं तर आपले नारद मुनी.
वीणा वाजवत आले असणार.
हो ना.
<laughs>
आता नारद मुनी आले म्हणजे काहीतरी महत्वाचा प्रश्न असणारच.
बरोबर.
ते शिवाला विचारतात की हे नवरात्री व्रत नक्की काय आहे, का करतात, फळ काय मिळतं, नियम काय आहेत, सगळं काही.
हो, आणि हा प्रश्न नारदांनी जरी विचारला असला तरी शिव काय म्हणतात की ह्यामुळे सगळ्या जगाला ह्या व्रताचं महत्त्व कळेल.
अच्छा.
आणि मग ते म्हणतात की आधी एक कथा सांगतो, जी इतकी प्रभावी आहे की फक्त ऐकल्यानेच माणसाच्या आयुष्यातली पापं आणि दुःख दूर होतात म्हणे.
अच्छा, आणि कोणती कथा आहे ती?
ती कथा आहे कोशल देशातल्या सुशील नावाच्या एका वैश्याची.
सुशील, नावाप्रमाणेच असणार मग तो.
हां. अगदी. नावाप्रमाणे सुशील म्हणजे सज्जन, पण परिस्थितीने अत्यंत गरीब. कुटुंब मोठं, पण घरात खायला प्यायला पुरेसं नाही. इतका की मुलांना खाऊ घालून तो स्वतः उपाशी राहायचा, असं काहीसं वर्णन आहे.
अरे देवा, म्हणजे अत्यंत बिकट परिस्थिती होती त्याची.
हो ना. पण तो खूप धर्माने वागणारा होता बरं का. देवपूजा करायचा, पितरांची पूजा, घरी आलेल्या पाहुण्यांची सेवा अगदी यथाशक्ती करायचा.
पण तरीही गरिबी होती?
हो, सगळ्यांना जेवायला घालून उरलं तर स्वतः खायचा. पण गरिबी इतकी होती की हे सगळं निभावणं त्याला खूप म्हणजे खूप जड जात होतं.
मग काय झालं?
मग एके दिवशी त्याच्या घरी एक विद्वान ब्राह्मण आले.
अच्छा.
सुशीलने त्यांची जमेल तशी सेवा केली, पण त्याचं दुःख काही लपत नव्हतं चेहऱ्यावर.
हां, दिसत असणारच ते.
मग त्याने त्या ब्राह्मणाला विचारलं की महाराज, माझी ही गरिबी कधी संपणार? मुलं बाळं भुकेने व्याकुळ होता तो, त्यांना बघून जीव तुटतो माझा. मुलीचं लग्नाचं वय झालंय, पण माझ्याकडे काहीच नाहीये.
केवढी तळमळ असेल त्याच्या मनात.
अगदी. त्याची ती तळमळ बघून त्या ब्राह्मणाच्या मनात दया आली.
त्याने त्याला मार्ग सांगितला, नवरात्रीचं व्रत कर.
अच्छा, इथे येतो व्रताचा संदर्भ.
हो, पण कसं तर पूर्ण विधीपूर्वक. नुसता उपवास नाही, तर भक्ती, हवन, देवीची पूजा, मंत्रांचं पठण हे सगळं शुद्ध मनाने आणि श्रद्धेने कर.
म्हणजे इथे विधीपूर्वक आणि शुद्ध मन यावर जोर आहे.
अगदी. देवी नक्की प्रसन्न होईल आणि दारिद्र्य दूर होईल, असं त्यांनी सांगितलं.
आणि इथेच एक खूप इंटरेस्टिंग संदर्भ आहे ना श्रीरामांचा?
हो, ब्राह्मण सांगतात की श्रीरामांनी सुद्धा हे व्रत केलं होतं.
कधी केलं होतं?
वनवासात असताना, म्हणजे रावणाने सीतेचं अपहरण केल्यानंतर.
अच्छा.
किष्किंधा पर्वतावर त्यांनी हे व्रत केलं आणि म्हणतात की त्याच व्रताच्या प्रभावाने त्यांना समुद्रावर पूल बांधायची आणि रावणाचा वध करून सीतेला परत आणायची शक्ती मिळाली.
अरे वाह! म्हणजे अगदी देवांनाही संकटात असताना या व्रताचा आधार घ्यावा लागला असं हे उदाहरण सांगते.
बरोबर. हे ऐकून सुशीलला एकदम आशेचा किरण दिसला.
हां.
तो लगेच त्या ब्राह्मणाला गुरु मानतो आणि देवी मंत्राची दीक्षा घेतो आणि मग तो व्रत सुरू करतो.
आणि किती काळ करतो तो?
विशेष म्हणजे तो तब्बल 9 वर्ष न चुकता पूर्ण श्रद्धेने नवरात्रीचं व्रत आणि मंत्र जप करतो.
9 वर्ष! ही चिकाटी आणि श्रद्धा खरंच वाखाणण्यासारखी आहे.
हो ना?
मग काय होतं 9 वर्षांनी?
9 वर्षांनी अष्टमीच्या मध्यरात्री त्याला प्रत्यक्ष जगदंबा महेश्वरी दर्शन देते.
अरे बापरे, साक्षात दर्शन! विचार करा, काय अनुभव असेल तो.
अगदी. त्याचं अंग थरथर कापत होतं म्हणे, डोळ्यातून पाणी वाहत होतं. तो देवीच्या तेजाने अगदी दिपून गेला होता. आणि देवीला पाहून तो इतका भारावून गेला होता की त्याने फक्त देवीचं स्तवन केलं. म्हणाला, आई, तू तर तिन्ही लोकांची स्वामिनी आहेस. सगळी शक्ती तुझ्यात आहे. तू जगाची आई आहेस. माझ्यासारख्या गरिबावर कृपा केलीस, तुझं दर्शन झालं, यातच सगळं आलं.
म्हणजे बघा, इतक्या वर्षांच्या तपस्येनंतरही त्याने काही मागितलंच नाही सुरुवातीला.
नाही, त्याची ती नम्रता बघा.
मग देवीने त्याला वर मागायला सांगितलं तेव्हा त्याने काय मागितलं?
तेव्हाही त्याची मागणी किती साधी होती. तो म्हणाला, आई, दुसरं काही नको, फक्त माझ्या मुलाबाळांना पोटभर जेवायला मिळू दे, त्यांना उपाशी झोपावं लागू नये.
अरे देवा! म्हणजे एवढी वर्ष तपश्चर्या करून देवीसमोर उभी असतानाही त्याने स्वतःसाठी काही न मागता फक्त मुलांच्या भुकेचा विचार केला.
हीच गोष्ट देवीला जास्त भावली असावी. त्याची ती निस्वार्थ भक्ती आणि सरळपणा पाहून देवी प्रसन्न झाली.
हां.
ती म्हणाली, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झाले आहे. आता तुझी गरिबी संपेल, तुझं घर धनधान्याने भरेल, कुटुंबाची दुःख दूर होतील, मुलांना चांगलं आयुष्य मिळेल, मुलीचं लग्न उत्तम ठिकाणी होईल आणि तुझ्या पुढच्या पिढ्याही सुखी राहतील.
किती व्यापक आशीर्वाद आहे हा.
केवळ तात्पुरता फायदा नाही, तर पिढ्यानपिढ्यांसाठीच आहे.
अगदी.
आणि मग आशीर्वाद मिळताच काय झालं?
देवी अदृश्य झाल्यावर म्हणतात की क्षणात चमत्कार घडला.
काय झालं?
सुशीलची ती झोपडी एका भव्य महालात बदलली. घरात सोनं, चांदी, रत्न, धान्य यांची नुसती रेलचेल झाली.
म्हणजे जिथे अन्नाची भ्रांत होती तिथे आता इतकी समृद्धी आली की त्याचं कुटुंबच नाही तर इतर लोकही तृप्त झाले असतील.
हो ना, आणि मुलीचं लग्नही एकदम थाटामाटात झालं.
पण सगळ्यात महत्वाचं काय वाटतं यात?
महत्वाचं म्हणजे एवढं सगळं मिळाल्यावरही सुशील बदलला नाही. त्याची देवीवरची श्रद्धा आणि भक्ती तशीच राहिली. तो नेहमी कृतज्ञ राहिला.
ही गोष्ट पण खूप काही सांगून जाते. समृद्धी आल्यावर मूळ श्रद्धा न विसरणं हेही महत्वाचं आहे.
अगदी.
ही कथा ऐकूनच खरंच अंगावर काटा येतो. पण भगवान शिव नारदांना पुढे सांगतात की ही कथा फक्त श्रद्धेने ऐकली तरी व्रताचं फळ मिळतं.
हो, म्हणजे प्रत्यक्ष व्रत नाही केलं तरी श्रवणाचं महत्व आहे.
आणि अजून एक गोष्ट, जर पूर्ण 9 दिवस उपवास करणं शक्य नसेल तर?
तर सप्तमी, अष्टमी आणि नवमी म्हणजे शेवटच्या 3 दिवसांचा उपवास केला तरी पूर्ण फळ मिळतं असंही सांगितलं आहे.
अच्छा, म्हणजे थोडी सोय आहे.
हो, पण यातही देवीपूजा, हवन, कन्यापूजन आणि ब्राह्मण भोजन हे महत्वाचं मानलं जातं बरं का. इतर सगळी व्रतवैकल्य, दानधर्म किंवा तपश्चर्या यांपेक्षा नवरात्री व्रताचं फळ मोठं आहे.
किती मोठा?
हे व्रत धन, धान्य, संतान, सुख, आरोग्य, आयुष्य देणारं तर आहेच, पण स्वर्ग आणि मोक्ष देणारंही मानलं गेलं आहे.
म्हणजे इहलौकिक आणि पारलौकिक दोन्ही फायदे सांगितले आहेत.
अगदी. ज्यांना विद्या हवीय, धन हवंय, पुत्र हवंय, त्यांनी हे व्रत करावं असं सांगितलंय.
इतकंच नाही तर म्हणे ज्या राजाचं राज्य गेलं असेल त्यालाही या व्रताने ते परत मिळू शकतं असंही म्हटलंय.
हो, म्हणजे कामनापूर्तीसाठी हे व्रत खूप प्रभावी मानलं जातं.
पण याचा दुसरा पैलू पण सांगितलाय ना, म्हणजे व्रत नाही केलं तर?
हो, त्याचा उलट परिणामही सांगितलाय. म्हणजे जे हे व्रत करत नाहीत किंवा ज्यांनी पूर्वजन्मी केलं नसेल त्यांना या जन्मात आजारपण, गरिबी, संतान नसणं अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं, असाही एक विश्वास या कथेतून व्यक्त होतो.
अर्थात हे सगळं श्रद्धेचा भाग आहे.
हो, नक्कीच. पण हे व्रत न केल्यास काय होऊ शकतं याची एक कल्पना दिलेली आहे असं म्हणूया. हे व्रत दुःख आणि संताप नष्ट करणारं, सिद्धी देणारं आणि कल्याणकारी आहे असं म्हटलंय.
खरंय. आता आपण जरा प्रत्यक्ष नियमांबद्दल बोलूया. सुरुवात कशाने होते?
सुरुवात होते संकल्पाने.
संकल्प म्हणजे?
संकल्प म्हणजे एक ठाम निश्चय की मी हे व्रत करणार आहे आणि ते शुद्ध मनाने करणार आहे.
हा व्रताचा पायाच आहे म्हणायला हरकत नाही.
अच्छा, आणि मग?
मग येते शारीरिक आणि मानसिक शुद्धता. तन आणि मन दोन्ही पवित्र हवं.
म्हणजे फक्त अंघोळ करून स्वच्छ कपडे घालणे एवढंच नाही?
नाही नाही, मनातही वाईट विचार, राग, द्वेष नसावा.
आणि खाण्यापिण्याचं काय?
त्यावरही बंधनं आहेत. शुद्ध आणि सात्विक आहार घ्यावा लागतो.
सात्विक म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे इथे?
सात्विक म्हणजे कांदा, लसूण, मांस, मद्य असे उत्तेजित करणारे किंवा तामसिक पदार्थ टाळायचे.
अच्छा, मग काय खायचं?
शक्यतो फलाहार किंवा अगदीच गरज असेल तर दिवसातून एकदा सात्विक जेवण, म्हणजे अगदी साधं, बिना कांदा लसणाचं जेवण.
म्हणजे हे व्रत म्हणजे एक प्रकारे स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची साधनाच आहे की?
अगदी. संयम पाळणं महत्वाचं आहे. देवीला लाल फुलं प्रिय आहेत असं म्हणतात.
हो.
पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे आपलं मन, आपली श्रद्धा तिला अर्पण करणं. नुसते उपचार करण्यापेक्षा आतली भावना जास्त महत्वाची आहे.
बरोबर. आणि पूजा करताना?
पूजा करतानाही केवळ विधी म्हणून नाही करायची, तर देवीच्या 9 रूपांचं चिंतन करत प्रत्येक दिवशी त्या त्या रूपाची आराधना करत पूजा करावी.
म्हणजे प्रत्येक दिवसाला वेगळं महत्त्व आहे.
हो, देवीच्या कथा वाचणं, ऐकणं, तिचं गुणगान करणं हे सुद्धा पूजेचाच भाग आहे. याने सकारात्मक ऊर्जा वाढते म्हणतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम कोणता वाटतो तुम्हाला?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 9 दिवसांत आपल्या वागण्या बोलण्यातून कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेणं.
हो, हे खूप महत्त्वाचं आहे.
क्रोध, लोभ, मोह, मत्सर यांपासून दूर राहणं, सत्य बोलणं, अहिंसा पाळणं. म्हणजे हे व्रत फक्त शारीरिक नाहीये.
नाही, ते मानसिक आणि आत्मिक स्तरावरही स्वतःला शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे.
अगदी बरोबर. आणि ध्यान किंवा मेडिटेशन.
त्याचाही उल्लेख आहे का?
हो, तो सुद्धा महत्वाचा भाग आहे. देवीच्या मंत्रांचा जप, जसं की ओम दुर्गाय नमः, याने एकाग्रता वाढते, मनात सकारात्मक विचार येतात. देवीच्या रूपाचं ध्यान केल्याने तिच्याशी एकरूप झाल्यासारखं वाटतं आणि नकारात्मकता कमी होते.
आणि व्रताच्या शेवटी काय असतं?
व्रताच्या शेवटी येतं कन्यापूजन. हा एक खूप सुंदर विधी आहे.
काय करतात त्यात?
9 लहान मुलींना देवीचं रूप मानून घरी बोलवायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांना आदरानं बसून जेवू घालायचं, काहीतरी भेटवस्तू द्यायची आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे.
हे व्रताच्या यशस्वी पूर्ततेचं प्रतीक मानलं जातं, बरोबर?
हो. तर हे सगळे नियम पाहिले की लक्षात येतं की हे व्रत म्हणजे केवळ देवीला प्रसन्न करून काहीतरी मागणं एवढंच नाहीये.
नाही, हे तर स्वतःमध्ये चांगले बदल घडवून आणण्याची, स्वतःला शिस्त लावण्याची आणि आत्मिक उन्नती साधण्याची एक संधी आहे.
बरोबर. शुद्ध आहार, शुद्ध विचार, संयम, ध्यान, सेवाभाव या सगळ्या गोष्टी यात येतात.
आता आणखी एका इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. या स्रोतांमध्ये नवरात्रीच्या काळात मिळणाऱ्या काही शुभ संकेतांबद्दलही सांगितलंय.
अच्छा, म्हणजे काही गोष्टी घडल्या तर समजावं की देवी आपल्यावर प्रसन्न आहे.
हो, अगदी तसंच. जसं की पूजेच्या वेळी देवीची मूर्ती किंवा फोटो हसल्यासारखं वाटणं किंवा ओठ हलल्यासारखे दिसणं.
अरे, हा तर खूपच मोठा संकेत मानला जातो मग.
हो ना. किंवा समजा आपण देवीला नमस्कार करतोय आणि वरून एखादं फूल आपल्या अंगावर पडलं, हो, तेही शुभ मानलं जातं.
तर तेही शुभ.
याचा अर्थ आपली प्रार्थना देवीपर्यंत पोचली आहे आणि इच्छा लवकरच पूर्ण होईल.
छानच की हे.
अजून एक म्हणजे दारात अचानक लाल कपड्यातली एखादी छोटी मुलगी आली तर तिला देवीचं रूप समजून तिचं स्वागत करावं असं म्हणतात.
तिला काहीतरी खाऊ द्यावं, भेट द्यावी.
बरोबर.
आणि स्वप्नांबद्दलही काही संकेत आहेत का?
आहेत की, जसं की स्वप्नात वारंवार एखादी हसणारी मुलगी दिसली जी आपल्याकडेच बघतेय, तर समजावं की देवी प्रसन्न आहे आणि आपले वाईट दिवस आता संपणार आहेत.
तर काय समजायचं?
किंवा स्वप्नात देवीची पावलं दिसली आणि आपण तिच्या मागे चाललो आहोत, पण ती दिसत नाहीये.
हा पण चांगला संकेत आहे.
हो, हा सुद्धा एक चांगला संकेत मानला जातो. याचा अर्थ दुःख संपणार आहे, कोणी आजारी असेल तर बरं होणार आहे.
आणखी एक अनुभव सांगितला जातो ना, तो डोळ्यात पाणी येण्याचा.
हो, पूजा करताना किंवा देवीचं नाव घेताना इतकं मन रमून जातं की डोळ्यातून आपोआप पाणी येतं. एक वेगळीच भावना मनात दाटून येते.
हा अनुभव खरंच शब्दांत सांगता येत नाही कधी कधी.
अगदी. पण असं झालं तर समजावं की देवीने आपल्या हृदयात स्थान घेतलं आहे आणि एखादी मनोकामना पूर्ण होऊ शकते. आणि शेवटचा संकेत म्हणजे नवरात्रीच्या दिवसात देवीशी संबंधित वस्तू, जसं शृंगाराचं सामान, लाल चुंदरी, फुलं या अचानक किंवा सहजपणे आपल्या हातात आल्या किंवा मिळाल्या
तर तेही देवीच्या कृपेचं लक्षण मानलं जातं.
बरोबर.
हे संकेत खरे की खोटे हा वादाचा मुद्दा असू शकतो, मान्य आहे. पण यामागे एक भावना आहे की आपली श्रद्धा, आपली भक्ती देवीपर्यंत पोहोचते आहे आणि ती आपल्याला काहीतरी प्रतिसाद देत आहे.
हो, आणि यामुळे भक्ताचा उत्साह वाढतो, त्याची श्रद्धा अजून दृढ होते.
अगदी.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की नवरात्री व्रत हे फक्त उपवास आणि काही विधींपुरतं मर्यादित नाहीये.
नाही, ती एक सखोल साधना आहे.
सुशील वैश्याच्या कथेतून श्रद्धेचं फळ दिसतं, तर नियमांमधून आत्मशुद्धी आणि संयमाचं महत्त्व कळतं.
अगदी. हे व्रत सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी केलं जात असलं तरी त्याचा मूळ उद्देश काय दिसतोय, तर आत्म्याची उन्नती, जीवनात सात्विकता आणणं.
तन, मन आणि आत्मा या तिन्ही स्तरांवर शुद्ध होऊन केलेली साधना देवीच्या कृपेला पात्र ठरते, असं या स्रोतांचं म्हणणं आहे.
बरोबर.
खरंच. तर आज आपण या स्रोतांच्या आधारे नवरात्री व्रताच्या कथेचा, नियमांचा आणि महत्त्वाचा एक प्रकारे आढावा घेतला.
हो, आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
की आजच्या या धावपळीच्या आधुनिक जगात जिथे अनेक गोष्टी आपण तर्काच्या कसोटीवर घासून पाहतो, तिथे अशा प्रकारची श्रद्धा, परंपरा आणि साधना एखाद्या व्यक्तीला आंतरिक शांती, बळ आणि सकारात्मक दृष्टिकोन कसा देऊ शकते?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
याचं उत्तर कदाचित प्रत्येकासाठी वेगळं असेल, पण विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?